नमस्कार. आपण आज लेखक सुनील चिंचोळकर यांचे पुस्तक मंत्र यशाचा हे आज वाचणार आहोत. लेखकांचे मनोगत आपण नाही वाचणार, प्रकाशकांचे मनोगत आपण आत्ता नाही वाचणार, पण शेवटच्या वेळेस आपण नक्कीच वाचणार. त्यांचे लिखित सगळे लेख आपण आज सुरुवात करणार आहोत. सगळे नाही, पण आज आपण एकच पान वाचणार आहोत. त्यापैकी शीर्षक प्रथम लेखाचं आहे चारित्र्य. बरं, आता हे सगळं सुरू करण्याआधी एक छोटीशी ओळ. मनातलं डोळ्यांवर आलं आणि डोळ्यातलं ओठांवर आलं तर माणूस खरा समजला जातो, शब्दाने सुद्धा आणि हालचालीने सुद्धा. धन्यवाद. चारित्र्य. कर्माचा चारित्र्याशी घनिष्ठ संबंध आहे. तुमच्या मनात उदित झालेला प्रत्येक विचार, तुमच्या मुखातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द आणि तुमच्या हातून घडणारे प्रत्येक कर्म तुमचे भवितव्य निर्माण करत असते. कर्मयोगाचा संबंध दिवसभरातून केलेल्या 2 ते 4 निस्वार्थ कर्माशी नाही, तर कर्मयोग ही जीवनशैली किंवा जीवन जगण्याची पद्धती आहे. कर्मयोग ही काही इंद्रधनुष्यासारखी विरळ किंवा काव्यस्मृतींच्या सारखी प्रासंगिक घटना नाही. बाहेरून आल्यानंतर घरात चप्पल काढून आत ठेवण्याची पद्धत, गादीवर चादर घालताना, घरातील बारीक सारीक कर्म करताना आपला कर्मयोग दिसून येतो. एखाद्या सभेत जोशपूर्ण भाषण देणारा वक्ता साधे व्यवहार करताना कसा वागतो यावरून त्याचा कर्मयोग ठरेल. अज्ञानामुळे मनुष्य सुख प्राप्त व्हावे म्हणून त्याचे तो कर्म करत असतो. काही कर्मे त्याला सुख देतात तर काही कर्मे त्याच्यासाठी दुःख घेऊन येतात. बरं, सुख आणि दुःख हे दोघेही महान शिक्षक असून त्यापासून आपण शिकायचे असते. हे शिकणे म्हणजे ज्ञान होय. आपल्या प्रत्येक कर्माचा अनुभव आपल्याला ज्ञानाकडे घेऊन जातो. अनेकदा सुखापेक्षा दुःख, स्तुतीपेक्षा निंदा, अनुकूलतेपेक्षा प्रतिकूलता माणसाला जास्त शिकवून जाते. विद्यापीठामध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होणारा विद्यार्थी गरीब किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातील असतो, कुणा उद्योगपतीचा नक्कीच नसतो. आपले प्रत्येक कर्म आपल्या मनावर सुखाचा किंवा दुःखाचा ठसा उमटवून जाते. यालाच संस्कार म्हणतात. प्रत्येक जन्मातील असंख्य संस्कारांची गोळाबेरीज म्हणजेच माणसाचे चारित्र्य होय. ही चारित्र्याची जडणघडण होताना मनुष्य सतत शिकत राहतो. अनुभवातून जन्मलेले हे ज्ञान बाहेरून येत नाही. कळी उमलावी तसे ते आतून फुलते. बाहेरची घटना हे त्या ज्ञानाचे केवळ निमित्त असते. अनेक जन्माच्या अनुभवातून आपले मन शिकत शिकत विकासाच्या एका टप्प्यापर्यंत आलेले असते. त्यामुळे आत्म्यावरील अज्ञानाचे एक एक आवरण बाजूला होत जाते. ज्यांची जास्त आवरणे बाजूला झाली आहेत त्याला आपण ज्ञानी म्हणतो. त्यांची थोडीशीच आवरणे बाजूला झाली आहेत हे केव्हा ठरवतो तो अज्ञानी होय असे स्वामींजी म्हणतात. ज्यांची सगळी आवरणे दूर झाली तो आत्मज्ञानी होय. सत्कर्मामुळे ही आवरणे बाजूला होतील तर दुष्कर्मामुळे ही आवरणे आणखी घट्ट होतील. ही आवरणे दूर व्हावीत म्हणून आपण निस्वार्थपणे सत्कर्म करीत राहायचे. आपल्या हातून चुकूनही वाईट कर्म घडणार नाही अशी आपली वृत्ती तयार व्हावी, हे खरे चारित्र्य होय. अशा माणसाच्या आत्म्यावरील अज्ञानाची सगळी आवरणे दूर होतील, तेच कर्मातून प्राप्त झालेले आत्मज्ञान होय. धन्यवाद.